माझी सखी रोजनिशी वर्ग दैनंदिन अहवाल वर्ग सहावा. मित्रांनो, पहिले तर मी 2-3 शाळा सुरू झाल्यानंतर मी 2-3 दिवस नव्हते, पण मी काल शाळेत आले आणि मला माझी वर्ग दैनंदिन अहवालाची बारी आली. मला शाळेची खूप आठवण येत होते आणि मी कालच शाळेत आले, तर मला कसं वाटलं हे मी या अहवालामध्ये सुद्धा मांडलेले, तर वाचूयात. नमस्कार बालमित्रांनो, शाळेत जायची मज्जा वेगळीच, तर त्याच मजेप्रमाणे व काहीतरी नवीन घेण्यासाठी आवडीने गेले. हा माझा पहिला दिवस शाळेत येण्याचा, कारण मी आईवडिलांकडून रात्री आले आणि सकाळी शाळेत 8 वाजता आले. मुली म्हणाल्या, सरांनी आपल्याला रोज पुस्तक वाचायला सांगितले. मग आम्ही वाचू लागलो. 2 धडे झाले व सर आले. सरांनी मला पाहिलंच नाही. नंतर मी बाहेर गेले तेव्हा सरांनी पाहिलं. सरांचा आनंद खूप मोठा होता. मग मुलं स्वच्छता करू लागली. स्वच्छता झाली, परिपाठ सुरू झाला. परिपाठातील सर्व घटक झाले. मग काळे सर म्हणाले, मुलींनी तिकडचा बाथरूम वापरायचा. सर्व मुली हो म्हणाल्या. मग सर्व मुलं वर्गात गेली. आम्ही सर येईपर्यंत पुस्तक वाचू लागलो. मग सर आले. आम्ही सर्वांनी उभा राहून गुड मॉर्निंग सर असे म्हणालो. मग सरांनी एका व लिहा हे दिलं. मराठी झालं, नंतर इंग्लिश आणि त्याचं मराठीत कसं करतात हे सुद्धा सरांनी सांगितलं. जेवणाला सुट्टी झाली. जेवण झालं. ज्ञानपोळी लिहून आम्ही वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये बसलो. त्यामध्ये सर आमचाच पुस्तक म्हणजेच गुरुजी तुम्हाला आवडला हे पुस्तक वाचत होते. मग मी आणि कोमलताई एका पुण्यातल्या ताईंना बोलवलं. मग सर्व मुलं ज्याच्या त्याच्या वर्गात गेली. मग सरांनी आम्हाला सांगितलं, पुस्तक घेऊन मागे बसा. मग आम्ही गेलो. तिथे खुशीचं एक व्हिडिओ केला व कविता कशी घ्यायची हे शिकवलं. 5 मिनिट खेळायला दिलं. त्यानंतर थोडं शिकवलं व म्हणाले, मध्ये जाऊन बसा, अभ्यास सांगतो. सरांनी अभ्यास सांगितलं व मग आम्ही बाहेर गेलो. बाहेर पाढे घेतले व मराठी महिने, इंग्लिश महिने हे सर्व घेतले व सुट्टी झाली. मग आम्ही आनंदाने घरी गेलो. असा होता माझा शाळेचा पहिलाच दिवस आणि त्या दिवसामध्ये सुद्धा मला खूप मजा आली.